तो आणि हम भी कुछ कम नहीं म्हणून ज्यांना सांगलीला घेऊन गेले असा निखिल. खऱ्या अर्थाने या निखिलची सुरुवात कार्तिक स्वामींच्या श्रावणी मैदानातून झाली. अजून देखील कुस्ती मल्लविद्येवरती त्याचा फोटो आपल्याला दिसतो. असा निखिल माने देवदरीला मैदान होतं आणि तिथून सुरुवात केली ते आजपर्यंत लहान गटामध्ये चालू क्षेत्राचा धूमधडाका आहे त्याचा. असा निखिल लढतोय आणि तज्ञ पंच आज एक तात्या जाधव. तात्या जरा हात वरती करा, तात्या जरा हात वरती करा. आणि तात्या जाहीर करतायत 14 एप्रिल 2025 रोजी भव्य दिव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान मौजे भोसरे तर चौकी जांबा ठिकाणी पार पाडणार आहे आणि एक नंबरला कुस्ती होणार आहे दादा शेळके आणि बंटी गुजा. अशी भोसरे यात्रा कमिटी त्या ठिकाणी जाहीर उपस्थित आहे. साहिल पाटील चला, साहिल पाटील, सोमा पाटील चला पुढं. आणि या कुस्तीला पंच म्हणून सागर सावंत कोकराळी आखाड्यावरती चला. साहिल कंटे येणार म्हणून या पवन डुबाल, सूरज फरतडे, विश्वजित आमले, गौरव कराडे, शुभम पवार चला. आता कब्जा घेतलेला तिथं ढवळेचा कब्जा आहे. ढवळेनं कब्जा घेतलेला निखिल मानेवरती. गिस्साला हात काढण्याचा प्रयत्न. गिस्सामध्ये चार प्रकार: नावदर गिस्सा, धक्का गिस्सा, पोकळ गिस्सा, फौजदार गिस्सा. गिस्साला हात काढण्याचा प्रयत्न आहे तिथं विश्वजित ढवळेचा. महालिंग खांडेकरचा पत्ता येतो. असे लहान लहान मुलं लढतायत. खट्टा आणि काटा कुस्ती. खट्टा आणि काटा कुस्ती. चकार कर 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 फिरायला लागलेला आहे. लहान गटातील तगडी मुलं लढतायत. लहान गटातील टिचभर छाती पण सुपा एवढं काय वे सुपा एवढं अशी कुस्ती लागलेली आहे. निखिल आणि विश्वजित ढवळे म्हसवड. कुस्ती आर पार होणार, कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या. निखिल वरती कब्जा द्या ढवळेचा. उठवण्याचा प्रयत्न जरा टाळ्या आणि किल्ली गडू उठून निघाला तर निखिल माने आला. साहिल पाटील आलेला आहे, सोमा पाटील देखील आलेला आहे. या कुस्तीला 55 सागर सावंत कोकराळे 55 आखाड्यावरती चला आता.
कट्टा आणि काटा कुस्ती चकर कर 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 फिरायला लागलेला आहे. कुस्ती करायची या वयात एवढा वेळ नव्हे. या वयात 42 सेकंदाला आकडी मारली कुणी गावांनी जगत जेत्या पोलाडच्या झिसकोला अशी कुस्ती झाली पाहिजे. आज का नाव निघतं? जवळपास 200 वर्ष कुस्तीला होऊन गेली तरी नाव घेतलं जातं. असा पराक्रम करावा लागत असतो. शिवप्रभूंच्या अनेक मावळ्यांनी हे स्वराज्य घडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपली बलिदान दिलं. आज देखील नाव घ्यावं लागतं. सागरभाऊ आलेले आहेत आणि पाहुण्याच्या शुभास्ती कुस्ती लागते. सागरभाऊ चला पुढं, सागरभाऊ पुढे चला. सोमा हातवर्धीकर, सोमा पाटील, तालीम कुठली? भोसले शाळा सांगली. आणि साहिल पाटील हातवर्धीकर पळशीचा. हो, काय येऊ शकत. सैदापूरला सराव करतो. हिंद केसरी आकडा सैदापूर. आणि कुस्तीला पंचा सागर सावंत कोकराडी. साहिल कंटे हातवरतीकर नागाच्या कुमट्याचा. या साहिल कंटेकडे बघितलं की आज आठवण आली 2010 सालची महाराष्ट्र केसरी समाधान गोडकेंची. अशी तर ढाक अरे ढाकेवरती विजयाला निखिल माने नाव त्याचं. शहाजीनाना पवार पारगावराचा पट्टा. त्याला ढाकेवर विजयाला उलटी उलटी घेतली. त्याला टाळ्या करा. गरीबाघरचं पोरग आहे. कोणाचं तूप आणणार, दही आणणार, दूध आणणार, त्यातून परवानगी केलेली आहे त्यानं. नोंद या.